Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. नमो बुद्धाय, जय भीम. सरणंत्तय आपण पाली भाषेत वाचतो, गाथा पठण करतो, परंतु मराठीमध्ये त्याचा अनुवाद आपण सहसा पाहत नाही, वाचत नाही. आपल्याला तो समजून घेतला पाहिजे. सध्या धम्म संगायन पाली आणि बौद्ध अध्ययन संस्था संस्थापक आणि शिक्षक प्राध्यापक धम्मपाल साळुंके सर आहेत. The Buddhist Society of India आयोजित अशोककालीन धम्मलिपी वर्ग देखील सुरू आहेत. संस्थापिका आणि शिक्षक आहेत स्वातीताई गायकवाड, यांच्याकडे देखील सध्या धम्मलिपी शिकत आहे, अशोककालीन धम्मलिपी शिकत आहे. आपल्या गाथेमध्ये बुद्धो, बुद्धा, बुद्धस्स, बुद्धेभी, बुद्धेही असे शब्द आपल्याला कानी पडतात, ऐकायला मिळतात. तर त्याचे अर्थ देखील अनेक आहेत. जसं की एक वचन आणि अनेक वचनमध्ये त्याचा अर्थ बदलतो. बुद्धो, बुद्धा अनेक वचन झालं. बुद्धं अन एक वचन, तर बुद्धे ए, बुद्धे अनेक वचन. बुद्धस्स एक वचन, बुद्धानं अनेक वचन. बुद्धो हे एक वचन आहे, बुद्धा अनेक वचन आहे. बुद्धं म्हणजे बुद्धाला, बुद्धे म्हणजे बुद्धांना, बुद्धं बुद्धाला, बुद्धे बुद्धांना अनेक वचन. बुद्धेन बुद्धाने, बुद्धेही बुद्धेभी म्हणजे बुद्धांनी, बुद्धांकडून. बुद्धाय बुद्धस्स एक वचनमध्ये काय येतं? बुद्धासाठी. अनेक वचनमध्ये येतं बुद्धानन म्हणजे बुद्धासाठी. बुद्धा, बुद्धमा, बुद्धस्मा म्हणजे बुद्धापासून. तर बुद्धेही बुद्धेभी म्हणजे बुद्धांपासून. अनेक वचनामध्ये सुद्धा असेच बोलले जाते, म्हणजे बुद्धांचे, अनेक वचनी बुद्धांचे. बुद्धे, बुद्धेमी, बुद्धेस्मी म्हणजे बुद्धांमध्ये. बुद्ध, बुद्धा हे असे बुद्ध या शब्दाची विभक्ती आपण शिकलो सोप्या भाषेत. एक लक्षात ठेवा, बुद्धो म्हणजे एकच बुद्ध, बुद्धा म्हणजे अनेक बुद्ध. पाली भाषा प्रचार प्रसार आणि जागरूकता. सरणंत्तय पाली भाषेत आहे, ज्याचा मराठी अनुवाद देखील आपण दिलेला आहे. बुद्धो आत्ताच आपण शिकलो, म्हणजे एक वचन, म्हणजे बुद्धाला.
बुद्धा, बुद्धा म्हणजे अनेक वचन, बुद्धांना. आता इथे एकच बुद्ध आहे, एकवचनी आहे, सो बुद्धो म्हणत आहोत. चला तर मग सरणंत्तय गाथा बोलूयात. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. म्हणजे भगवान बुद्धाशिवाय अनुसरण्यास सर्वोत्तम कोणी नाही, म्हणून मी भगवान बुद्धाला अनुसरतो. या सत्यवचनाने तुमचे कल्याण हो.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ.
म्हणजेच धम्माशिवाय अनुसरण्यास दुसरे उत्तम नाही, दुसरे उत्तम काही नाही, म्हणून मी भगवान बुद्धाला अनुसरतो. या सत्यवचनाने तुमचे कल्याण होवो.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ.
संघाशिवाय अनुसरण्यास तिसरे उत्तम काही नाही, म्हणून मी भगवान बुद्धाला अनुसरतो. या सत्यवचनाने तुमचे कल्याण हो. साधू, साधू, साधू.